श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येणारं मराठी नवीन वर्ष हे तुम्हा सर्वांसाठी सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो अशी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण सर्वांनी आपल्या घरी गुढीही उभारलीच असेल. वर्षभरातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा पूर्ण दिवस एक उत्तम शुभ मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण ध्वज उभारून आनंदोत्सव हा साजरा करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की आपण ही गुढी कशी उतरवायची आहे आणि केव्हा उतरवायची आहे. त्याचप्रमाणे आपण गुढीला जो कडुलिंबाचा पाला हा बांधलेला असतो, लावलेला असतो, त्या पाल्याचा एक मोठा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे की जो उपाय आपल्याला गुढी उतरवल्यानंतर करायचा आहे. कडुलिंबाच्या या पाल्याचा उपाय संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर सुखसमृद्धी ही नांदेल, धनधान्याची कमतरताही कधीच आपल्याला भासणार नाही, आपलं अन्नधान्याचं भंडार हे भरलेलं राहील आणि आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण हे कायम वर्षभर टिकून राहील. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया की आपण जी गुढी आपल्या घरी सकाळी उभारली आहे ती आपल्याला केव्हा उतरवायची आहे आणि कशी उतरवायची आहे. त्याचप्रमाणे गुढीचे उभारण्यासाठी आपण जे काही साहित्य हे वापरलं आहे त्याचं नंतर काय करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गुढी ही विधिवत पद्धतीने उभारत असतो तशीच ती उतरवताना सुद्धा आपल्याला विधिवत पद्धती वापरूनच ती उतरवायची असते. गुढी उभारताना विधिवत आणि मनोभावे पूजा करून आपण सकाळी गुढीही उभारत असतो आणि संध्याकाळी ती आपल्याला उतरवायची असते. गुढी उतरवताना सुद्धा आपल्याला विधिवत पद्धतीनेच ती उतरवावी लागते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण आपण सगळेजण साजरा करत असतो आणि या दिवशी सकाळी सर्व घरांवर गुढ्या या उभारल्या जातात. ही गुढी उभारताना हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, गुढीचे मोठे वस्त्र, कडुनिंबाचा पाला, फुलांचा हार, साखरेची माळ यासह आपण गुढीची विधिवत पूजाही करत असतो आणि त्यानंतर गुढीही उभारत असतो. त्याचप्रमाणे गुढीला गोडाधोडाचा नैवेद्य सुद्धा हा आपण दाखवत असतो आणि संध्याकाळी ही गुढी आपण उतरवत असतो. हे सर्व करत असताना आपल्या मनामध्ये भक्तिमय भावना असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सकाळी उभारण्यात आलेली गुढी ही आपल्याला सायंकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी उतरवायची असते. सूर्यास्त होण्यापूर्वी ही गुढी आपल्याला उतरवायची आहे. यावर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ ही सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी आहे आणि म्हणूनच सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या पूर्वी आपल्याला सहा वाजून चोपन्न मिनिटांच्या आधी ही गुढी उतरवायची आहे. ही गुढी उतरवताना सुद्धा आपल्याला तिची विधिवत पूजाही करायची आहे. सकाळी आपण ज्या प्रकारे गुढीची पूजा करतो त्याचप्रमाणे संध्याकाळी गुढी उतरवताना सुद्धा तिची विधिवत पूजा करूनच ती आपल्याला उतरवायची आहे. आपण उभारलेल्या गुढीला हळद, कुंकू, अक्षता, गुलाल हे आपल्याला लावायचं आहे, अर्पण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे उदबत्ती तसंच धूप व दीप लावून तिची पंचोपचार पूजाही आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गुढीही उतरवायची आहे.
गुढी उतरताना साखरेचा नैवेद्यही आपण दाखवू शकतो. जरी आपण सकाळी गुढीला नैवेद्य हा दाखवला असेल तरीसुद्धा संध्याकाळी जेव्हा आपण गुढी उतरवतो तेव्हा सुद्धा आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. गुढी उतरवल्यानंतर त्या सर्व साहित्याचे काय करायचे आहे तर हे सर्व साहित्य आपल्याला योग्य पद्धतीने हाताळायचे आहे. गुढी उभारण्यासाठी जो कलश आपण वापरलेला असतो तो कलश आपण पुन्हा पूजेसाठी वापरू शकतो. आणि त्याचप्रमाणे गुढीसाठी तुम्ही एखादे ब्लाऊज पीस वापरले असेल तर ते तुम्ही स्वतः वापरू शकतात किंवा एखाद्या मंदिरामध्ये दानसुद्धा करू शकतात. तसंच जर साडी वापरलेली असेल तर ती साडी तुम्ही स्वतः सुद्धा नेसू शकतात, ती साडी तुम्ही स्वतः वापरू शकतात. आणि जो कडुलिंबाचा पाला आपण गुढीला लावलेला असतो तर तो पाला आपण गुढी उतरवल्यानंतर आपल्या घरामध्ये असलेल्या धान्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. हा पाला धान्यामध्ये टाकल्याने त्या धान्याला कीड लागत नाही आणि हा कडुलिंबाचा पाला जरी कोरडा झाला तरी सुद्धा तो खराब होत नाही, म्हणून आपण हा धान्यामध्ये टाकू शकतो. त्याचप्रमाणे आपण गुढीला जी साखरेची माळ ही घातलेली असते ती आपण ती माळ आपण प्रसाद म्हणून आपल्या घरामध्ये सगळ्यांनी खायची आहे. पण त्याआधी ही माळ तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्या गळ्यामध्ये तुम्ही घालू शकतात आणि त्यानंतर ती माळ तुम्ही स्वतः आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायची आहे. आणि गुढीभोवती आपण जी काही रांगोळीही काढली असते ती रांगोळी आपण नंतर वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे आणि निर्माल्य हे योग्य ठिकाणी आपल्याला विसर्जित हे करायचे आहे. आणि तसंच जी वेळूची काठी आपण वापरलेली असते ती आपल्याला व्यवस्थित पद्धतीने आपल्या घरामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी सुद्धा ती आपल्याला पुन्हा गुढी उभारण्यासाठी कामात येईल. तर याप्रमाणे गुढी उभारलेल्या सर्व साहित्याचे आपल्याला योग्य पद्धतीने असा वापर हा करायचा आहे. तर आता आपण कडुलिंबाचा जो काही पाला हा गुढीला लावलेला असतो तर त्याचा आणखीन एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करायला मिळणार आहे आणि हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर सुखसमृद्धी ही कायम टिकून राहील. गुढी उतरवल्यानंतर ही कडुलिंबाची पाने तर आपल्याला धान्यामध्ये टाकायचीच आहे. ही पानं धान्यामध्ये टाकल्याने त्या धान्याला कीटकसुद्धा लागत नाही आणि देवी अन्नपूर्णासुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते, कारण हा पाला आपण गुढीला उभारण्यासाठी वापरलेला असतो. आणि तसंच हा उपाय केल्याने आपल्याला अन्नधान्याची कमतरताही कधीही भासणार नाही. तसंच कडुलिंबाचा उपाय आपल्याला दुसरा करायचा आहे तो म्हणजेच या पूजा केलेल्या या पानांमधून केवळ दोन पानं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा जिथे कुठे गल्ला असेल, तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ही कडुलिंबाची दोन पाने ठेवायची आहेत. मग ही कडुलिंबाची दोन पाने तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवत आहात तिथे ठेवू शकतात, तुमच्या कपाटाच्या गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. हा उपाय केल्याने आपल्या धनामध्ये वृद्धी होते, आर्थिक अडचणी आपल्या दूर होतात आणि वर्षभर पैशांची चणचण ही आपल्याला जाणवत नाही, आर्थिक समस्या ही आपली दूर होते. पण आपण ही जी पानं तिजोरीमध्ये ठेवत आहोत ती आपण या गुढी उभारण्यासाठी वापरलेली असावीत. सरळ झाडावरून तोडून आणलेली पानं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची नाहीये.
आणि तशीच झाडावरून तोडून आणलेली पानं जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तर त्याचा लाभ आपल्याला होणार नाही. गुढी उभारलेल्या पानांचाच उपयोग आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवण्यासाठी करायचा आहे. तर याप्रमाणे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला गुढी ही केव्हा उतरवायची आहे, कशी उतरवायची आहे आणि गुढीला आपण जे काही पूजेचे साहित्य हे वापरलं आहे त्याच्यानंतर काय करायचं आहे आणि कडुलिंबाच्या पानांचा आपल्याला कोणता उपाय करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये भरभराटी ही कायम राहावी, अन्नधान्याची कमतरता तुम्हाला कधीच भासू नये याकरता कडुलिंबाच्या पानांचा हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तो नक्की करा. आणि हा उपाय आपल्याला गुढी उतरवल्यानंतरच करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.